सर्वप्रथमतः जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. मित्रांनो, दोन महिने झालं आपले व्हिडिओ येत नव्हते, त्याचं कारण हे तसंच होतं. कारण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न नक्की करतोय आणि पुढचा तुम्ही बघत राहा व्हिडिओ, तुम्हाला लक्षात येईल कारण. तर हे आपलं गुरु नानक पंजाबी ढाबा, पैलवान का ढाबा, अशा पद्धतीने आपण हे उभं केलेलं आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थाने मला साथ देणारी माझी गाडी आणि हे जे आहे ते हे दोन एकरामध्ये आपण हॉटेल तयार केलेलं आहे. हे समोरचं भव्य दिव्य असं पार्किंग केलेलं आहे. मोठ्या गाड्या लागतात इथं, मोठे टेलर जे आहेत ते टेलर देखील या ठिकाणी लागले जातात. तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न मी या ठिकाणी करतोय की आपण कशा पद्धतीने आपलं हॉटेल आहे. तर अशा पद्धतीने या बाजूला जे मोठे मोठे ट्रेलर असतात बाहेर आलेले गाड्या, तर त्या इथं लागल्या जातात. या बाजूला देखील आपण गार्डनचा परिसर केलेला आहे आणि तुम्ही पाहताय या बाजूला गार्डन केलेलं आहे, याच्यामध्ये टेबल लावले जातात. त्याच्यानंतरनं इथं आल्याच्या नंतरनं या सेक्शनमध्ये पूर्णपणे फॅमिलीसाठी आपण बनवलेलं आहे. लाईट लावल्या नाहीत का अजून इथल्या? लाईट लावून घ्या. हे फॅमिलीसाठी असं बनवलेलं आहे. छान असे टेबल खुर्ची या ठिकाणी आपण आणलेले आहे. तुम्ही पाहताय पूर्णपणे एक काहीतरी वेगळं कस्टमरसाठी देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत आहोत. मी गेले दोन महिने झाले व्हिडिओ टाकत नाही आहेत किंवा टाकले नाहीत, कारणही तशीच होती. तर या बाजूला आपण फ्रीज वगैरे ठेवलेला आहे. दुसरी गोष्ट, इथं देखील आपण जो हॉल आहे त्या हॉलमध्ये इथं टेबलचं सर्व टेबल मांडलेले आहेत. या बाजूला काउंटर आहेत. काउंटरच्या तिथं हां सॉरी काउंटर इथं आहे. तसंच काउंटरच्या पाठीमागच्या बाजूला देखील आपण अजून एक हे बनवलेलं आहे हॉल. इथल्या देखील लाईट लावायचं राहिलं होतं. इथं देखील एक हॉल आहे. इथं पण लोक जेवायला बसतात, इथं पण लोक जेवायला बसतात. तिकडे फॅमिलीसाठी केलेलं आहे, गार्डनमध्ये पण लोक जेवायला बसतात. त्याच पद्धतीने जर तुम्हाला कुणाला जर या ठिकाणी जर एखादा मोठा कार्यक्रम घ्यायचा असेल आणि कार्यक्रमाची रूपरेषा तुमची मोठी असेल तर त्या ठिकाणी मी माझ्याकडं एक फार असा सुंदर मोठा हॉल या ठिकाणी केलेला आहे. तुम्ही पाहताय हा हॉल कमीत कमी तुमची शंभर लोक वन टाईम बसतील एवढा हॉल या ठिकाणी तयार केलेला आहे. हॉल या बाजूला आहे, या बाजूला एक पोर्शन आहे, इकडं पण एक हॉल आहे. अशा पद्धतीने केलेला आहे. पाठीमागच्या बाजूला आपल्या एक चार ते पाच रूम तिकडं तयार आहेत. हे सर्व बनवण्यासाठी मला दोन वर्ष झालं, सेट होण्यासाठी दोन महिने गेले. सॉरी, दोन वर्ष बोललो मी, दोन महिने गेले. या दोन महिन्यामध्ये मला व्हिडिओ टाकताना आले. किचन देखील एवढं मोठं सुसज्ज किचन केलेलं आहे की प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथं जशी हवी तशी त्या पद्धतीने केलेली आहे. जो सेटिंग टेबल जो म्हणला जातो तो हा सेटिंग टेबल देखील आपण मोठा बनवलेलाचा प्रयत्न केलेला आहे. अगदी जसं पाहिजे तसं त्या पद्धतीने मटेरियल्स खाली राहिला नाही पाहिजे, सर्व वरती बसला पाहिजे. त्या अनुषंगाने आपण आतमध्ये देखील या बाजूला दोन फ्रीज आहेत, तिथं पण एक डीप फ्रीज आहे.
इकडं दोन फ्रीज आहेत, तसेच बाहेरच्या बाजूला पण फ्रीज आहेत. या पद्धतीने आपण हॉटेल बनवण्याचा प्रयत्न केला आणि ह्या हॉटेल बनवत असताना मला प्रचंड असा ताणतणावातून जावं लागलं. अतिशय माझ्यावरती बाका प्रसंग येऊन गेला, परंतु या सर्व प्रसंगाला मी तोंड देत, उभारी घेत परत पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी आणि सेवा करण्यासाठी मी शंभर टक्के आज मी परिपूर्ण झालेलो आहे. म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आज शेअर करत आहे. त्याचं कारण देखील तसंच आहे की माझ्या हॉटेलला आता येणाऱ्या नऊ तारखेला दोन महिने पूर्ण होतात. हॉटेल आपलं पुणे सोलापूर रोड, जावजीबुवाची वाडी, यवत टोलनाका जो आहे बंद पडलेला, त्या टोलनाक्याच्या पहिलंच आपलं हॉटेल लागतं. आणि हडपसरमधून निघल्याच्या नंतरनं म्हणजे थोडक्यात नो एंट्री संध्याकाळी सा साडेदहाच्या नंतरनं संपली, ते साडेदहाच्या नंतरनं आपल्याकडे गाड्या लागतात. आपलं जे हॉटेल आहे हे पूर्णपणे चोवीस तासासाठी चालू आहे. चोवीस तास चोवीस हॉर्स आपण आम्ही आपल्या सेवेसाठी कटिबद्ध आहोत. आणि हे हॉटेल उभं करत असताना खूप असे कडवट प्रसंग असतील, बाकी प्रसंग असतील येऊन माझ्यावरती ठेपले होते. त्याच्यातून मी कसाबसा सावरत आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. दोन महिन्याच्या कालावधीमध्ये मी हे सर्व पूर्ण केले. फक्त अपेक्षा एवढीच आहे, माफक अपेक्षा आहे, जास्त अपेक्षा करणार नाही. जेमतेम जेवढं पाहिजे तेवढंच मागणार आहे की तुमच्याकडनं पुणे सोलापूर रोडवरून तुम्ही ज्यावेळेस सोलापूरला जाताय, तुळजापूरला जाताय, अक्कलकोटला जाताय, लातूरला जाताय, पुण्यातून लोक किंवा पुण्याच्या आजूबाजूचा जो परिसर असेल तर त्यांनी जाताना एवढंच करावं की माझ्या पंजाबी गुरु नानक पंजाबी ढाबा या हॉटेलला एक छोटीशी भेट द्यावी, जेवण करावं, आमचा पाहुणचार घ्यावा आणि आपल्या ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे त्या ठिकाणी आपण अवश्य जावं, हीच अपेक्षा बाळगतो. आणि निश्चित आपण सर्वजण माझ्या हॉटेलला एकदा भेट देताल अशी अपेक्षा बाळगतो. शंभर टक्के तुमच्या एका ह्या गरीब मित्राला म्हणा, भावाला म्हणा, सपोर्ट करताल ही अपेक्षा आहे. दिलगिरी व्यक्त करतो, दोन महिने व्हिडिओ टाकता नाही आले. आजपासून व्हिडिओ टाकण्याचं काम करतोय, तुमच्या सेवेसाठी करतोय. असू द्यात, परत पुन्हा एकदा सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.